आवडत होतो कोणी. एक जणाची पत्नी दिसायला खूप सुंदर होती, त्याला ती गुणी आवडत होती, पण तिचे गुण नव्हते आवडत. गुण म्हणजे तिला असे गायक लोक बघितलं का भजन शिकायचा नाद होता, पेटी घरी न्यायची आणि रियाज करायची, कळत काही नव्हतं, ताल नाही स्वर नाही, उगाच झाली गायसारखं मोकार वरडायचे. आता ह्याला ही गुणी आवडत होती, पण हिचे गुण नव्हते आवडत. तिनं भजन सुरू केलं घेऊ पटकन दुसऱ्या दरवाज्यातून निघून जायचं. एक दिवशी नजर चुकीनं बघितलं, नवऱ्याने तिकडे या, रोजच गंमत बघते म्हणले मी तुमची, माझं भजन सुरू केलं बाहेर निघून जातात, माझं भजन पटत नाही का, माझं भजन आवडत नाही का, माझ्या भजनात काय फायदा नाही का तुम्हाला? ए माय, कोण म्हणतं फायदा नाही? अगं तुझ्या भजनात माझा लय फायदा झाला. काय काय शेजारच्या माणसानं दहा लाखाचा बंगला मला पाचच लाखाला ऐकला, निघून गेला, असला शेजार नको म्हणून. माझे शेजारी सुद्धा वैतागले होते विठायला. आमच्या देवाचं तसं नाही. कोण तुझे रूप कोण तुझे नाम, कोण तुझे रूप कोण तु
हे गोड तुझे रूप गोड.